मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या 100 दिवसांच्या 7 कलमी कार्यक्रमाच्या अंमलबजावणीमध्ये पालघर जिल्हा पोलीस दल राज्यामध्ये पहिलं आलं आहे. देवेंद्र फडणवीस यांनी पोलीस दलाचे प्रमुख बाळासाहेब पाटील यांचे या यशाबद्दल अभिनंदन केले आहे. मुख्यमंत्र्यांच्या हस्ते पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांचा सन्मान करण्यात आलेला आहे. महाराष्ट्र राज्यामध्ये 100 दिवसांचा 7 कलमी कार्यक्रम आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये राबवण्यात आला. त्या अनुषंगाने पालघर पोलीस दलाकडून देखील जिल्ह्यातल्या सर्व पोलीस ठाण्यामध्ये कार्यक्षेत्रामध्ये हा 7 कलमी कार्यक्रम राबवण्यात आला. या 7 कलमी कार्यक्रमाअंतर्गत भारतीय गुणवत्ता परिषदेकडून 100 दिवसांचं मूल्यमापन करण्यात आलं. त्यामध्ये पालघर पोलीस दलामध्ये 100 गुणापैकी 90.29 गुण प्राप्त झालेले आहेत. त्यामुळे 100 दिवसांच्या कार्यालयीन मूल्यमापनानंतर पोलीस विभागातून महाराष्ट्रातल्या एकूण 34 जिल्ह्यातल्या पोलीस दलामधून पालघर जिल्हा पोलीस दलाने पुन्हा एकदा महाराष्ट्र राज्यामध्ये प्रथम क्रमांक मिळवलेला आहे. या अगोदर देखील 50 दिवसांच्या कार्यालयीन मूल्यमापनानंतर पालघर जिल्हा पोलीस दलाने प्रथम क्रमांक मिळवला होता. यासंबंधी अधिक माहिती पालघर पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांनी दिली आहे.
माननीय मुख्यमंत्री महोदय यांच्या 100 दिवसाच्या कार्यक्रमाअंतर्गत कार्यालयाच्या सुधारण्यासंदर्भातील विविध विषयासंदर्भात स्पर्धा पूर्ण महाराष्ट्रभरात घेण्यात आली. त्यामध्ये वेबसाईटच्या अत्याधुनिकीकरणापासून ते कार्यालयीन स्वच्छता, ई ऑफिस, सर्वसामान्य लोकांना केंद्रस्थानी मानून त्यांचे कामं सहजपणे कसे होतील या दृष्टिकोनातून कोणकोणत्या सुधारणा केलेल्या आहेत या संदर्भातील ह्या सगळ्या उपाययोजना याचं ॲनालिसिस ह्या सगळ्या स्पर्धेमध्ये होतं. त्याच्यामध्ये क्वालिटी काउन्सिल ऑफ इंडिया यांच्या टीमने या ठिकाणी येऊन संपूर्ण व्हिजिट करून प्रत्यक्षात झालेल्या कामाचं ॲनालिसिस केलेलं आहे आणि त्यानंतर माननीय मुख्यमंत्री महोदय कार्यालयाला हा रिपोर्ट सबमिट केल्यानंतर महाराष्ट्रामधील 34 जिल्ह्यामधून पालघर जिल्ह्याचं जे प्रशासकीय काम आहे या संदर्भात त्यांना 90.29% मार्क्स पडून त्यामध्ये प्रथम क्रमांक आलेला आहे. खरं तर सर्वसामान्य लोकांना केंद्रस्थानी मानलं तर त्यांच्या ज्या अडीअडचणी आहेत त्या दूर करण्यासाठी आवश्यक असणाऱ्या सर्व उपाययोजना याचा समावेश या संपूर्ण स्पर्धेमध्ये होतो. त्याच्यामध्ये आम्ही वेबसाईट हे वन पॉईंट कॉन्टॅक्ट किंवा वन पॉईंट सोल्युशन मिळावं या दृष्टिकोनातून त्याच्यामध्ये सर्व टॅब हे लावण्यात आलेले आहेत. त्याचबरोबर कार्यालयीन सुसूत्रता आणण्यासाठी किंवा त्या ठिकाणचे कामं व्यवस्थित व्हावेत आणि त्या ठिकाणचं दप्तर व्यवस्थित असावं या दृष्टिकोनातून ई ऑफिस म्हणजे पेपरलेस ऑफिस या ठिकाणी सुरू करण्यात आलेलं आहे. या सगळ्या उपाययोजनाचा परिणाम स्वरूप महाराष्ट्रामध्ये प्रथम क्रमांक आलेला आहे. उद्देश जो आहे तो साध्य व्हावा आणि सर्वसामान्य लोकांची कामं व्हावीत या दृष्टिकोनातून पालघर पोलीस सातत्याने काम करत आहे.